नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 2023मध्ये पिक विमा भरला असेल तर तुम्हाला पावती मिळाल्यानंतर पावतीवरच अवलंबून न राहता तुमच्या पीक विम्याचे स्टेटस चेक करणे देखील गरजेचे आहे, कारण तुमचा पिक विमा अप्रूव्ह झाल्यानंतरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळत असते. बरेचसे शेतकरी पावती मिळाल्यानंतर पीक विम्याच्या पैशाची वाट बघत असतात, तर त्यावर अवलंबून न राहता आपल्या पीक विम्याचे स्टेटस चेक करणे हे गरजेचे आहे. तर हे स्टेटस कसे चेक करायचे ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये PMFBY असे सर्च करा. PMFBY असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही वेबसाईट ओपन होईल. तर एक नंबरच्याच वेबसाईटला क्लिक करून ओपन करून घ्या. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर यामध्ये तुमच्यासमोर 5 नंबरच्या रकान्यामध्ये ॲप्लिकेशन स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर 5 नंबरच्या रकान्यामध्ये ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रिसिप्ट नंबर मागेल. तर वरतीच पावतीवरती रिसिप्ट नंबर हा दिलेला आहे. हा तुम्हाला जो दिसत आहे हा रिसिप्ट नंबर या रकान्यामध्ये टाकून घ्या. रिसिप्ट नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसत आहे तसा कॅप्चा कोड भरून घ्या व कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर खाली चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करताच लगेच तुमच्यासमोर ज्याच्या नावे पिक विमा भरला आहे त्याचे नाव, तसेच स्कीम, त्यानंतर रब्बी भरलेला आहे की खरीप हे दाखवेल आणि तुम्ही पिक विमा CSC मार्फत भरला की क्रॉप इन्शुरन्समधून भरलेला आहे हे सुद्धा दाखवेल.
त्यानंतर वरतीच ॲप्लिकेशन स्टेटस सबमिट दाखवत आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटसही तुमचे सक्सेसफुल झालेले दाखवत आहे आणि तुम्ही जेवढेही पिकं भरलेले आहे तेवढे पिकाचे स्टेटस तुम्हाला सर्व यादी इथे दाखवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन स्टेटस हे अप्रूव्ह झालेले आहे. तर हे पैसे लगेच काही ठिकाणी जमा होत आहे आणि तुम्हालाही लवकरात लवकर हे पैसे मिळेल. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.